काय गावाला पाणी नाही एवढ्या वर्ष झालं?
वीस वर्ष झालं पाणीच नाही, पाणी जित्राला नाही, माणसाला नाही, शेतीला बी नाही.
बर
दुखणं लागलंय हो का, पडली इथं
बर
दवाखान्याला आली. पाण्याचं काय करायचं असलं तर काय बरं नसलं तर जातो कर्नाटकात निघून, मग काय करायचं?
कर्नाटकात जाणार.
हा होय जाणार, मग काय करा, पाणी नसल्यावर काय करायचं?
बर
कुठून राहायचं महाराष्ट्रात असं?
काय राज्यकर्त्यांना काय सांगणार पुढाऱ्यांना?
प- का आम्हाला पाणी द्या म्हणून सांगतोय, दुसरं काय सांगतोय?
बर
पाणी पाहिजे आम्हाला. तक्रार येऊन जाऊन आता वीस पंचवीस वर्ष झालं पाण्याचीच तक्रार आहे, देतोच म्हणते ती आणि कालवा करूनच जाते ती.
हम्म बर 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 आमदार आमदार ती प्रत्येक वेळेस निवडून देताय पाच वर्षाला काय?
हा पण हा तसं तीस खेड्याला पाणी नाही, पंचवीस खेड्याला पाणी नाही, अमकं करतो तमकं करतो म्हणते, आता कालवा करते, आता मंडप लावून आणि पुन्हा जात्यात निघून, त्याच कोण किंमत बी घेत नाही.
हम्म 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 बर काय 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 आपदा होती या सगळ्या पाण्यामुळं?
मग काय करायचं?
पाणी नाही, शेतीला पण नाही आणि प्यायला पण पाणी नाही.
हम्म हम्म
मुलगी आणि मुलगा बघायचं, द्यायचं घ्यायचं म्हणलं तर इकडं काय भुगाड माळा म्हणते, मुलगी देत नाहीत आणि मुलाला पण मुलगी नाही आणि मुलीला पण मुलगा नाही, अजिबात काहीच नाही. सोन्यासारखं पैसे नाश करायचं, घालायचं, उत्पन्न एक रुपये येणार नाही आणि जनावराला पण काय नाही आणि पाण्याच्या ह्याच्यामुळं उठून जायची वेळ आलेली आहे.
हम्म महिला म्हणून काय अडचणी येते तुम्हाला?
अडचणी म्हणजे हो का, शेतीला पाणी नाही, शेतीचे उत्पन्न नाही आहे, मुलाशांना नोकरी असून काय करायचं, मुली जमिनीला पाणी नाही, उत्पन्न नाही आहे, माळ आहे इकडं, अजिबात पाण्याची सोय नाही, सुख लागणार नाही.
बर हम्म हम्म
अशा संदर्भात बरीच कामं पाण्यासाठी आमचे तटलेले इथे. असं आहे.
आता तर अजून उन्हाळा सुरू व्हायचा तोपर्यंत एवढं तापायला लागले, उन्हाळ्यात कशी अवस्था?
हां, तो प आमच्या गावाला टँकर चालू आहेत आता सध्या सर.
टँकर चालू आहे.
हां, टँकर चालू आहे,
टँकर पण टायमाला येत नाहीत,
बर
टायमाला येत नाही, मुलकाची आपदा होते.
दहा दिवसात एक दिवशी येत म्हणते, एकच टँकर आणि एकदाच ये, दिवसात एकदा आला आला जाईल.
ती बी दोन घागरी घेस तर मारामारी, हा मारामारी डुसकीच फुटते ती, ती बी येळाला येत नाही.
दोन घागरी असतो मारामारी. बर
तुम्ही त्या हद्दीत आहे, तुम्ही ह्या हद्दीत आहे, तुम्हाला कुठलं पाणी द्यायचं?
हम्म हम्म हम्म
तुमच्याकडे रस्ता नाही,
तर आता तुम्ही ती व्हिडिओ ऐकला, भाजपचे जे काय देवेंद्र फडणवीस आहेत ते म्हणले होते पंधरा दिवसात देतो, त्यांनी दिलं नाही.
हा
आता येणाऱ्या निवडणुकीत कसं करणार तुम्ही?
तुमच्याकडे वाटच नाही, कुठलं पाणी आणावं म्हणते सर.
ह्या निवडणुकीत आता सर्व लोकांनी जसा बहिष्कार घातला आहे
आणि निवडून येतो
बहिष्कार
त्या बहिष्कारात आम्ही सर्वजण त्या चोवीस गावातील लोक सामील होणार आहे.
होय, बहिष्कार बहिष्कारात सहभागी तुम्ही सगळे
शंभर टक्के सर.
हा, शंभर टक्के सगळेच पूर्ण.
बहिष्कार घालणार मतदानावर.
हो हो हो, जे आम्हाला पाणी देतील त्यांच्या इकडे आम्ही जायला तयार आहे.
घालणार सर.
बर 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 काय काय भूमिका असणार आहे? कारण गेल्या कितीतरी वर्षापासून हा प्रश्न सुटला नाही. तुम्ही सगळेजण आक्रोश मोर्चे काढताय, इथं पाणी परिषद घेता, म्हणजे प्रश्न मात्र सुटत नाही.
प्रश्न काय नाही, आता आम्हाला आव्हान नको आहे, आम्हाला सगळं पाणी पाहिजे बस.
बर बर
हम्म.
कोण दिल वाटतंय तुम्हाला? कुठला पक्ष दिल वाटतंय?
पक्षबिक्ष काय नाही, आम्हाला फक्त पाणी पाहिजे बस, एवढंच, अजून काय नाही.
पाणी. होय आजी, गेले किती वर्ष झाली या पाण्यासाठी?
हा मत किती नवा पंधरा सोळा वर्ष झाली या गावाला पाण्याची बोंब बोंबच आहे.
बर बर
रानात वसते त्या वैरण नाही गुराला, पा- अन्न नाही माणसाला.
पावसाचा पत्त्याच नाही तर खायचं काय आणि राहायचं काय?
कसं जगता मग असं?
आंधळी पांगळी झाली आम्ही, एखादा हात मोडला, एकाला पॅरलेस झालाय, तर तसल्यातच आम्ही कसं तर भिकाऱ्यावर मागून खातोय, पाणी नाही.
बर.
तर ह्या गावाला घेऊन करायचं काय, ह्या महाराष्ट्राला घेऊन करायचं काय? जातो सरळ कर्नाटकात. काय गरज आहे ह्या महाराष्ट्राला घ्यायची आणि धरायची?
कर्नाटकात जायचं?
हो, कर्नाटकमध्ये जायला तयार आहे.
बर
आमचा फक्त हेच पक्ष आहे की पाणी आम्हाला पाहिजे.
पाण्यासाठीच पक्ष आहे आमचा.
बर
आमचा तो पक्ष नाही, हे पक्ष नाही, फक्त आम्हाला पाणी पाहिजे, एवढंच करायचं सरकारने.
कर्नाटकात जायचा विचार पक्का केलाय?
आता सध्याला चला रोख कर्नाटकमध्ये, आता सध्याला चला, महाराष्ट्रातल्या काहीच केलं नाही.
बर.
मग हा पाणी नाही तर त्याला काय करायचंय?
रानातल्या लोकांनी पाण्याला काय करायचं? टँकर सुद्धा नाही. दोन दोन किलोमीटरनं पाणी आणायचं, बॅरेल ठेवायचं, पण एकच क- घागर मिळून तर पंचायती आहे. कसं वापरायचं पाणी आणि कसं राहायचं?
हम्म हम्म.
कामधंदा सोडून सगळं पाण्यालाच बघत बसायचं.
रानात बोर घेतलं तर बोरला पाणी नाही, चार चार पाच पाच बोर घेतलं तर बी पाणी नाही. जगायचं कसं माणसाने ह्या गावात?
तुमच्या गावाला एवढ्या पाणी नाही तरी सुद्धा तुमच्या तालुक्याला दुष्काळ जाहीर झाला नाही. बाकी सांगोला झालाय पण तुमच्या गावाला दुष्
मग होयच की पिकणाऱ्याला एखाद्याला काळेरांच्या शिवारात पिकणाऱ्या पिकलं या खेडेगावच्या लोकांना काय नाही.
हम्म हम्म हम्म.
ही गाव सोडून जायचा वकूत आलाय आणि जाणारच आहे आम्ही.
गाव सोडून जा. होय काका.
लक्ष्मण ढोबळ्यापासून कितीतरी आमदारी झाले. इथं पाणी इलेक्शनच्या पुढे नुसतं पाणी आणतो म्हणते ते, पण अजून तर कोणी पाण्याचा पत्त्या
बर.
हा, मत घ्यायचे ती, मत टाकून घ्यायचे
लावू दिला नाही. किती गेले बदलून
आश्वासन आहे, आश्वासन आहे इथं पाणी मिळणार.
ती.
नुसते आश्वासन देतात.
हा,
नुसते आश्वासन, आरळीला बंधारा बांधू, आरळीला बंधारा बांधू, तेल धोंड्याला पाणी उडवू असं म्हणून म्हणून त्या ढोबळ्यात पंधरा वर्षे काढले आमच्यात. त्याच्यावर कितीतरी आमदारी झाले, पण अजून कुणी पाण्याचा पत्ता केला नाही.
होय.
अहो, पाण्या वाचून मुलाशींना मुली दे नाही ते आमच्या काय आहे त्या माळात ते मग
आता उद्या मत आली तर मत.
अशी अवस्था झाली आहे.
सांगते ते, अशी अवस्था बिघडली
बरोबर.
आमच्या चोवीस गावाची अवस्था आहे अशी.
आहे. आता एका एका घराने दोन दोन तीन तीन पोरं आहेत, त्यांना मुली हुडकाई पंचायत पडल्या आहे. ह्या माळात नेऊन आमच्या मुली जीव मारायचं का म्हणे विचारते ते. काय सांगायचं?
होय, काय वाटत?
बागायत किती पण पहिल्यांदा विचारते ते.
आम्हाला
पाणी आणायला तीन चार किलोमीटर जावं लागतं, मग
जमीन आहे त्या पण पाणी नाही तर बागायत कसं?
पाणी नाही. पाणी दिलं तर आम्ही इथं महाराष्ट्रात राहणार नाही, सरळ कर्नाटकला जाणार.
आणायचं कुठनं ते?
आणि मागच्या इलेक्शनला सांगितलं की बा- पाणी देतो म्हणून ह्यानं अं, फडणवीसाने बी सांगितलं आणि
फडणवीस आणि अजित पवार.
ही खोटी आश्वासन आहे हो.
पवाराने बी सांगितलं, पण दोघं बी आता एका ठिकाणी आले तर पाण्याचा पत्ता नाही.
अजित दादा नुसतं
ही सगळं दांडगं बोलणं आहे, काय सुद्धा नाही, देत नाही हे.
हम्म.
हे आम्ही फक्त आता फक्त आठ दिवस बघणार आहे, नाहीतर आम्ही सरळ
आता वर वर केंद्र राज्यात केंद्रात ज्या ज्या विचारात सरकार आहे भाजपचं, त्याच्याच पक्षाचे आमदार पण तुमच्याकडे आहेत, तरी सुद्धा काय प्रयत्न होता तिथं?
काय करतात समजूत काढते आणि जाते
असून काय करताय,
त्यांना फक्त खुर्चीच
ते.
समजूत काढून निघून जाते ती.
पडले हो, ह्यांच्या पाण्याचं कुणाचं पडलं नाही, फक्त त्यांना सत्तेवर बसायचं पडलंय.
पाण्याचं कोणाचं पडलंच नाही हो. हा,
त्यांची खुर्ची सांभाळायची तेवढंच
तेवढ्या पुरतं ती बघते.
बस, बाकी काय नाही.
पडलेलं आहे त्यांना, बाकी काही पडलेलं नाही. जनता मेली काय आणि राहिली काय,
आमदार काय आलेत का इकडे तुमच्याकडे? आमदार काय आलेत का ह्या
हितनं
नाही नाही.
प्रश्नासाठी?
कधीच आले नाही ते.
येते आता कुठले येते, अजून आले नाही ते.
अजून आले नाहीत.
पाच वर्ष मागच्या निवडून गेले, त्याच्यावर अजून गाठ पडायची येते आम्हाला.
बर बर बर.
तर या सगळ्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर चोवीस गावाचा जो काही पाणी प्रश्न आहे मंगळवेढातला तालुक्यातला, तो अनेक वर्ष अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. आणि आता जर का आम्हाला पाणी नाही दिलं, ही जर उपसा सिंचन योजनेला जर मंजुरी नाही दिली तर आम्ही येणाऱ्या ज्या काही लोकसभा निवडणुका आहेत आणि विधानसभा निवडणुका आहेत त्या निवडणुकावर बहिष्कार घालणार आहे. आणि दुसरा जो सगळ्यात महत्त्वाचा ठराव या गावांनी केलेला आहे तो म्हणजे जर महाराष्ट्र सरकार आम्हाला पाणी देण्यात अपयशी ठरत असेल तर आम्हाला महाराष्ट्रात राहण्याची इच्छा नाही, आम्हाला कर्नाटकात सर सरकारमध्ये जाऊ द्या, आम्ही त्या मुख्यमंत्र्यांची वेळ घेतली, अशा पद्धतीचा जो काही ठराव आहे तो या चोवीस गावांनी केलेला आहे.
आणि गावात आम्ही पेट्या बी येऊ देणार.
आता याच्यावर इथलं महाराष्ट्र सरकार नक्की काय तोडगा काढतंय, इथले स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्या आता या सगळ्यावर कशी मध्यस्थी करतायत आणि ह्या चोवीस गावाचा पाणी प्रश्न येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी सुटतोय का हे खरंच पाहणं उत्सुक्यात असणार आहे. राहुल सोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Nimbhore.